मंडळी, कुठं सगळी काय माहिती तुम्हाला या लाईव्हच्या ह्याच्यामध्ये भेटणार आहे. तर एक प्रश्न आहे की तुम्ही आम्हाला कुठून आणि कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे, तर तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. आणि एवढं आहे की आज तुमच्यासाठी जी माहिती असणार आहे ती सत्तार भाई आहेच आपल्या बरोबर आणि प्रवास जो आहे चालूच आहे. तर चला मग, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे, पण मी एजंट ब्रोकरचं काम करत नाही. तर तुमच्यासाठी मी माहिती आणत असतो. जागा बोला, प्लॉट बोला, घर बोला, सगळं काही इथंच आपल्या या चॅनलवरती येत असते. तर मंडळी, उशीर न करता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबवा, कारण की बघा सत्तार भाई तिकडून हात करत आहे, त्यांचे पण तुमच्यासाठी काही मॅसेज असणार आहे, ते पण बोलणार आहे. पण मंडळी, आज नक्की आहे की आपल्याकडे जे प्लॉट उपलब्ध आहे ना, फक्त 5,50,000 मध्ये आहे. पण थांबा, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर मंडळी तुमच्यासाठी आपल्याकडं थेट 10 गुंठ्याचा प्लॉट उपलब्ध आहे. आणि प्लॉट नाही, शेती आहे. आणि शेती जी आहे 10 गुंठे आहे आणि फक्त 11 लाखामध्ये आहे. आणि ही जी असणार आहे ही कॅशमध्ये असणार आहे. सुलभ हप्त्यामध्ये तुम्हाला प्लॉट पाहिजे असेल तर पुणे नगर रोड फक्त 5,50,000 आहे. आणि तुम्हाला अजूनच कमी पाहिजे असेल तर 4,50,000चा सुद्धा तुम्हाला प्लॉट भेटणार आहे. मंडळी, ही माहिती होती आणि आपण सत्तार भाईकडे जाऊ, त्यांना देणारच आहे मी मोबाईल, ते तुमच्या बरोबर त्यांना काय आज बोलायचं या लाईव्ह मध्ये ते तुमच्यासाठी मॅसेज देणारच आहे. सत्तार भाई, तुमचे सहर्ष स्वागत आहे. तुम्ही बोलायला तयार आहे साहेब?
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो, मी काशिमभाईचे प्रश्नाचे उत्तर देतो. काशिमभाई बोलले की 5,50,000. मित्रांनो, 5,50,000 प्लस डॉक्युमेंटसाठी 30,000 रुपये लागणार आहेत. तुम्ही 50,000पासून ते 50 लाखापर्यंत बी जर एक गुंठा घेतला तर 30,000 डॉक्युमेंटसाठी लागणार आहेत. आणि आम्ही चाललेलो आहे प्लॉट बघण्यासाठी. हे माझे मित्र आणि मित्राचे मिसेस सोबत आहेत. आम्ही चाललेलो आहे तळेगाव ढमढेरे या ऑफिसमध्ये चाललो आहे, तिथून प्लॉटवरती जाणार आहे. आणि M7, M5, M8, M9 हा चार ठिकाणी प्रोजेक्ट चालू आहे आणि चारही प्रोजेक्ट आम्ही बघून येणार आहे. आणि माझ्या मित्रासाठी मी आज गाडी घेऊन निघालेला आहे आणि माझ्या मित्राला एक गुंठा जागा द्यायची आहे, त्या हिशोबाने मी निघालेला आहे. ते माझे मित्र माझ्या गावाचा आहे, मी प्रॉपर लातूरचा आहे आणि काशिमभाई हे माझे मित्र आहेत. काशिमभाईच्या सोबत संपर्क करा.
बिलकुल मंडळी, सत्तार भाईने तर बोललेच. मंडळी, बघायला गेलं बघा, माझे बरेचसे व्हिडिओ असतात, मी ऑफिसमधून बसून तुमच्या बरोबर बोलत असतो, डिस्कशन करत असतो, माहिती देत असतो. मंडळी, नुसती माहिती घेण्यामध्ये अर्थ नाहीये. बघा तुम्ही या, आज आपल्याकडे जे आहे ना सत्तार भाई बोलले, म्हणजे मी 5,50,000 बोललो आणि त्यांनी 30,000 बोलले. आणि हे का एवढे वाढलेले आहे? अजून वाढणार आहे, जमिनीचे भाव कमी नाही होणार. एक वेळेस असे होते, माझे व्हिडिओ अजूनपर्यंत आहे तिकडं 3.80 मध्ये सुद्धा आहे, 3.5 लाखामध्ये आहे, 2,80,000 मध्ये पण आहे. तो जुना काळ होता. आता जो आहे नवीन काळ चालू आहे, नवीन हे चालू आहे आणि सध्याला आपण ऍट प्रेझेंट मध्ये आहे. आणि ऍट प्रेझेंट मध्ये बघा जागेचे भाव वाढलेले आहे. आणि जागेचे भाव कसे वाढलेले आहे तुम्ही बघू शकता पाठीमागचा व्हिडिओ जाऊन माझे. आणि आज आपल्याकडं कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे नगर रोड, बरोबर ना, नगर रोड आहे. आणि त्याच नगर रोडवरती हे 5,50,000 म्हणजे 5,80,000 होतात टोटल या बजेटमध्ये ते प्लॉट आहे. आणि बघायला गेलं सणसवाडीच्या बाजूला सत्तार भाईने ते प्लॉट खरेदी केलेले, त्याविषयी पण त्यांना मी देणारच आहे. ते त्या प्लॉट बद्दल पण सांगणार आहे की का खरेदी केलं, कारण काय. पण मंडळी, तुम्हाला हे 5,80,000 वाले प्लॉट खरेदी करायचे असेल तर माझा नंबर तुम्हाला देतो मी, 9028750499. हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मला व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा. आता बघू शकतात आपण पुणे नगर रोड या परिसरामध्ये
Incoming voice call from Shahid Patel.
वाघोलीला आपण पोहोचलेला आहे. मंडळी माफ करा, कॉल मध्ये येत राहतात. सत्तार भाई, शाहिद भाईचा फोन येऊ राहिलेला आहे, त्यांना थोडं कॉल करा. बघा शाहिद भाईचा पण कॉल येऊ राहिलेले.
काय शायद हा
मंडळी.
हा बोलो ना, हा बोलो ना. वालेकुम सलाम.
मंडळी माफ करा, भरपूर कॉल येत राहतात. शाहिद बरोबर मी चर्चा करत होतो. ओके. आणि बघायला गेलं, बघा मंडळी, मी तुम्हाला सांगतो, आपल्याकडे जे प्लॉट मौजूद आहे ना सध्याला 5,80,000 आहे. त्यानंतर 4,30,000चे सुद्धा आहे. तुम्ही हे जे दृश्य आहे तुम्ही बघू शकतात नगर रोडचे. दिवसा एवढा ट्रॅफिक आहे तर संध्याकाळी किती असणार आहे? आणि हा ट्रॅफिक असलाच पाहिजे. ज्या एरियाला डिमांड असती म्हणून तिथं ट्रॅफिक असतो, बरोबर ना सत्तर भाऊ?
बिलकुल.
आणि ज्या एरियाला डिमांड नाही तर तिकडे गर्दीच नसणार आहे, तो जंगल एरिया असणार आहे.
नसणारच आहे.
विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. म्हणून इथं जे आहे रेट वाढलेले आहे, भाव वाढलेले आहे, बरोबर ना? आणि बघायला गेलं मंडळी, आपल्याकडं जे डायरेक्टली जे आहे ना तुमच्यासाठी इन्व्हेस्टमेंट प्लॅन बोललं तर 11 लाखामध्ये 10 गुंठे थेट डायरेक्टली शेती भेटणार आहे आपल्याला. प्लॉट बोलू शकत नाही आणि शेतीचा दाखला सुद्धा आपण तुम्हाला देणार आहे. 11 लाखामध्ये 10 गुंठे केडगाव चौफुला. आता तिथं जायचं म्हणणं ना तर तिथं जायला 120 किलोमीटर आहे येणं जाणं. ओके, 60 किलोमीटर जाणं, 60 किलोमीटर येणं. आणि बघायला गेलं तुम्हाला जे आहे 3000 रुपये तुम्हाला पेड करायला लागणार आहे तिथपर्यंत जायला, बरोबर ना सत्तर भाऊ?
बिलकुल.
आणि कसं फ्रीमध्ये काय नाहीये, कारण की आपण एजंट ब्रोकरचं काम करत नाही, कुठलाही कमिशन असा प्रकार तुम्हाला द्यायची गरज पडणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगणार प्रत्यक्षात. आणि बघायला गेलं तर जे प्लॉटचे जे रेट आहे त्या साईडला वेगवेगळे प्लॉट सुद्धा आहे तिकडं, आणि नुसती शेती नाहीये, शेती पण पाहिजे असेल किंवा तुम्हाला NA plot पाहिजे असेल त्या साईडला तर ते पण आपण तुम्हाला देऊ शकतो. पण तुम्हाला प्लॉट पाहिजे असेल तर मला असं वाटतं की तुमच्यासाठी हा नगर रोड उत्तम आहे. आता ताबडतोब तुम्ही इथं घर बनवू शकता, एवढं मी तुम्हाला बोलणार आहे. मंडळी बघायला गेलं अगदी कमी बजेटमध्ये तुमच्यासाठी ह्या साईडला प्लॉट आणलेला आहे. आणि तो विषय जो होता ना की सत्तार भाईंनी कसं काय घेतलं नगर रोडवरती, तर त्यांच्याकडून तुम्ही थोडंसं लक्ष देऊन ऐका. ओके, हे घ्या सत्तार साहेब, तुम्ही जे प्लॉट खरेदी केले ते कसे काय केले?
मित्रांनो, यांचा असाच व्हिडिओ मी पाहिला होता लातूरमध्ये. माझ्या ऑफिसमध्ये बसल्यानंतर हे यूट्यूबवर गेल्यानंतर यांचं चॅनल बघितलं मी. यांचं जी काही मला माहिती भेटली त्या माहितीस्तव मी पुण्याला आलो आणि पुण्यामध्ये यांचं येरवडा रोड, नगर रोडला प्लॉटिंग चालू आहे असं मला कळाल्यानंतर यांच्या ऑफिसला गेलो. सुरुवातीला यांची भेट घेतली, यांच्या ऑफिसमध्ये जाऊन माहिती घेतली. नंतर यांनी 2-3 ठिकाणी प्रोजेक्ट दाखवले मला. मग ते मला असं वाटलं की मला जिथं आवडलं त्या ठिकाणी मी डायरेक्ट 5 गुंठे बुक केली. त्याच्यानंतर परत 4 गुंठे बुक केली. म्हणजे असं माझे मित्र कंपनी डॉक्टर लोक आहेत लातूरचे, माझे मित्र डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरने सुद्धा घेतली. माझे नातेवाईक आहेत, माझे मित्र आहेत. आणि आज रोजी आज माझे लातूरचेच माझे मित्र आहेत, तर त्यांना घेऊन निघालेलो आहे मी. तर त्यांना पण मी 1 गुंठा जागा देणार आहे माझ्या बाजूला राहण्यासाठी. माझ्या मुलीला दिलेला आहे तिथेच घेऊन. तर ते असं वाटतं की माझ्या जवळचे माझे नातेवाईक, माझे मित्र, कंपनी सगळ्यांनी माझ्याजवळ राहावं ह्या हिशोबाने मी. आणि हे माझे मित्र कमीत कमी 15 वर्ष झाल्यास पुण्यामध्ये राहतात आणि ते 15 वर्षापासून त्यांची इच्छा आहे आता पुण्यामध्ये घर करायचे. तर लेकरं मोठे झाल्यानंतर शिक्षणाचा जो मार्ग असतो ना तो पहिला असतो, तर त्याला घर पण लागतं राहण्यासाठी. त्या हिशोबानं आज मी यांना घेऊन चाललेलो आहे. आणि आज जवळजवळ माझे इथं 12 गुंठे जागा 2 ठिकाणी म्हणजे बाजूबाजूलाच आहे, तर ते दोन्ही प्रोजेक्ट मी माझ्या मित्राला दाखवणार आहे. आता मी निघालेलो आहे काशिमभाई सोबत प्रोजेक्ट बघण्यासाठी.
मंडळी, हे होते आपले सत्तार साहेब. जे आहे ती रिअलिटी आहे. ते त्यांनी बघा तुमच्यासारखंच बघितलं आणि तुमच्यासारखंच ते आले. पण तुम्ही केव्हा येणार हा एक प्रश्न तुमच्याकडे ठेवून मी चाललेला आहे. व्हिडिओ संध्याकाळी येणार आहे, तो पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. संपूर्ण प्लॉटची तिकडे माहिती असणार आहे, संपूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. तर मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property views. आणि एक प्रश्न आहे माझा की तुम्ही आम्हाला कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या शहरातून बघत आहे, तर तेवढं पण तुम्ही मेसेज करू शकतात. बोलण्यासाठी भरपूर आहे, सांगण्यासाठी भरपूर आहे आणि दाखवण्यासाठी पण भरपूर स्थान आहे. तुम्ही बघू शकतात हे प्रवास करत करत आम्ही कुठपर्यंत पोहोचले. खूप सुंदर परिसर आहे. नगर रोड ते शिक्रापूर किंवा कासारी फाटा किंवा सणसवाडी बोलू शकतात किंवा वाघोली बोलू शकतात. हे सगळा जो परिसर आहे हा सुंदर काय माहिती का, हा MIDC वाला परिसर आहे आणि MIDCचा परिसरला खूप महत्व आहे, कारण की रोजगार इथंच भेटतो, कंपन्या लहान मोठ्या तीन,
3-3 MIDC काशिमभाई, 3-3 MIDC, Kasari, Kondapuri आणि रांजणगाव.
बिलकुल तीन.
कासारी फाट्यापासून 19 किलोमीटर, रांजणगाव. आणि जो प्लॉट बघण्यासाठी चाललो आपण तिथं दोन MIDC, Kasaria आणि कोंढापुरी.
बिलकुल बिलकुल. हे सगळ्या MIDC परिसर आहे. MIDC परिसरमध्येच तुमच्यासाठी थेट आम्ही प्लॉट आणलेले आहे. 5,80,000 बोलू शकतात आता किंवा 4,30,000, खूपच कमी रेटमध्ये आहे. मंडळी, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.